बघू शकता टायमिंग सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि यावेळेस सगळेजण झोपलेले असतील, पण आमच्या घरामध्ये चार वाजल्यापासून सगळेजण एक एक उठायला सुरू होतं. सगळ्यात आधी मी उठते आणि आज ना एक अर्धा तास मी अगोदर उठलेले आहे. दररोज साडेचार वाजता उठते, आज चार वाजताच उठलेले आहे. कारण का आज दीपकचे पप्पा जात आहेत हैदराबादला, म्हणजे जेही गॅरेजचं सामान आणायचं असतं ना, ग्रीस म्हणा, ट्यूब, नंतर टायर वगैरे सगळं हैदराबादहून येतं. कधी कधी ऑनलाईन मागवतात आणि कधी कधी यांना स्वतः जावं लागतं. तर आज जात आहेत म्हणून थोडंसं लवकरच आम्ही सगळे उठलो. यांचं सगळं आवरून दिलेलं आहे. म्हणजे नाश्ता करत करत होते मी, पण नको म्हणत होते, इतक्या लवकर काही नाश्ता वगैरे खायला जात नाही. तरी पण टिफिनमध्ये पॅक करून दिलं तर खाल्ले असते रस्त्यानं, पण नको म्हणत आहेत. तर असं फक्त चहा बनवून दिलेला आहे. एकदम थंडी, अशी थंडी आहे ना, एकदम काकडायला लागलेला आहे, खूप थंडी आहे. बाहेरचं वातावरण आहे एकदम थंडगार आहे. जसं दार बंद करून मी किचनमध्ये राहते ना, तर मला इतकं समजत नाही की थंडी आहे का काय आहे, म्हणजे किचनमध्ये तितकी थंडी वाजत नाही. पण बाहेरचं गेट काढलं ना, आज खूप लवकर काढलेलं आहे. दररोज सहाच्या पूर्वीच मी गेट काढते, उठते लवकर आणि किचनमध्ये जे आहे सुडबुड माझी चालू असते. पण आज थोडंसं लवकरच उठून मी गेट वगैरे काढलं, कारण यांना जायचं होतं म्हणून एकदम थंडगार अशी हवा होती. तर असं हे गेलेले आहेत आणि सोबत दीपक पण गेलेला आहे. मी परत दार गेट सगळं बंद केलेलं आहे, कारण दिनेश आणखीन उठलेला नाही आणि बाबाही उठलेले नाहीत, कारण इतक्या लवकर ते उठणार नाहीत. दिनेशला मी पाच वाजता उठवणार आहे, म्हणजे एक तास अभ्यास करेल, नंतर सहाच्या नंतर त्याची आंघोळ मग जाण्याची तयारी तो करेल. तर आता मी आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. आज थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरली, कारण का आज कोटंबही मला भरायचं आहे. मग तीही तयारी म्हणजे वाघ यांना लवकर येणार आहेत आणि दीपक यांना सोडायला गेलेला आहे. म्हणजे हे एस टीनं जाणार आहे, ट्रेननं गेलं तर खूप लेट होतो. एस टीनं थोडंसं लवकर पोहोचतील आणि लवकरच परत येतील, सगळं जे त्यांना घ्यायचं आहे ते घेऊन, म्हणून एस टीनं जाणार आहेत. आणि एस टीपर्यंत म्हणजे बसस्टॉपपर्यंत जाण्यासाठी कारमध्ये गेलेले आहेत आणि येते वेळेस कार दीपक घेऊन येईल आणि परत गॅरेजमध्येही दीपकला जावं लागेल, कारण आज जे कामाला मुलगा येणार आहे ते तर येतो, पण ते सात आठ वाजता येतो, पण अगोदर दीपक सहा वाजता जाऊन गॅरेज खोलेल, झाडू वगैरे मारणं, पूजा करणं हे सगळं काम दीपक करेल. तर इतक्या दीपक पण येईल त्यांना सोडून आल्यानंतर त्याची आंघोळ वगैरे होईल. तर माझी आतमधली सगळी कामं आवरलेली, सगळ्या रूमा वगैरे झाडून घेतलेल्या आहेत आणि बाहेरच्या अंगणाची साफसफाई मी केलेली नाही आणखीन, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आणि थंडी पण आहे खूप. तर जे आपलं रोजचं टायमिंग आहे त्याच टायमिंगला मी झाडू मारणार आहे, कारण इतक्या लवकर बाहेर कोणीच उठले नाही, एकदम अंधार आहे. तर असो अगोदर मी आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे आणि इकडं मेकअपही करत आहे. आंघोळ झाल्यानंतर पटकन मी मेकअप करते, कारण नंतर वेगळा वेळ आपल्याला भेटत नाही. अगदी दोन मिनिटात आपलं मेकअप होतो. आंघोळ झाल्यानंतर पटकन करून घेते मी. तर काय मेकअप जास्ती नसतं, फक्त क्रीम पावडर आणि लिबाम वगैरे मी लावत असते. तर रोज मी लिबाम लावत नाही, पण थंडी खूप आहे त्यामुळे आपले होठ वगैरे खूपच असे ड्राय होत आहे, त्यामुळे लिबाम लावत असते, छान असतं. तर झालेलं आहे माझं मेकअप वगैरे आणि दीपक पण आलेला आहे यांना सोडून आणि आता दिनेशलाही उठवणार आहे, म्हणजे थोडा वेळ अभ्यास करेल. आणि दिनेशला खोकला खूप येत आहे, हे थंड वातावरण झाल्यामुळे होत असावे, म्हणजे खूप जणांना खोकला सर्दी हाच प्रॉब्लेम झालेला आहे. तर काढा पण बनवायचा आहे मला, तेच सांगत आहे दीपकला की येता येता तुळशीची पानं घेऊन ये, म्हणजे तुळशीची पानं, लवंग, मिरी हे सगळं टाकून मी काढा बनवते. अगदी दोन ते तीन दिवस हा काढा पेलो ना तर सर्दी खोकला सगळं दूर होतो. जे आपण हॉस्पिटलला येरझाऱ्या करतो ना सर्दी खोकल्यासाठी, त्यापेक्षा चांगला जबरदस्त इलाज म्हणजे आपलं घरगुती आहे. काढा पिल्यानं ना दोन तीन दिवसामध्ये खोकला हा थांबला जातो. तर दीपकला म्हणत आहे अगोदर आंघोळ वगैरे कर आणि गॅरेजला जा, म्हणजे दीपकला आज कॉलेजला जायचं नाही, सुट्टी आहे, तरी पण थोडंसं लवकरच गॅरेजला जाऊन हा झाडू वगैरे मारणं, नंतर पूजा वगैरे करणं हे सगळं करून घेईल. तोपर्यंत जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण येईल. तर इकडं आज मी बनवत आहे दुधीची भाजी, म्हणजे भरीत भाकरी हे सगळं आपल्याला बनवायचं आहे नंतर, पण अगोदर मी टिफिनला देण्यासाठी इकडं दुधीची भाजी, चपाती, भात हे सगळं बनवणार आहे. म्हणजे दररोज सण असो, ज्या दिवशी सण वार व्रत वैकल्य असतं ना त्या दिवशी तर मला डबल टिबल ड्युटी लागते, कारण सकाळी वेगळा स्वयंपाक, नंतर परत आणखीन वेगळा स्वयंपाक असा प्रकार आहे. म्हणजे टिफिनला तर द्यायचं हे दररोजचं आहे, कधीच दिनेशला सुट्टी नसते. तर मी इकडं दुधी खिसून घेतलेली आहे, म्हणजे वरची साल काढून घेतलेली आहे पूर्णपणे, आणि आता बारीक कट करून घेऊ. इकडं बोलणे चालू आहे, दिनेशलाही उठवलेलं आहे, म्हणजे दिनेशला ना सकाळी उठायला थोडासा आळस असतो, तीन चार वेळा तरी आवाज दिला तरी काही फरक पडत नाही, हलवून हलवून त्याला उठवावं लागतं. तर फायनली दिनेश उठलेला आहे. तर म्हणलं ब्रश करून घ्या अगोदर, मग मी अगोदर दिनेशला मी काढा बनवून देणार आहे, नंतर मी स्वयंपाक करणार आहे. तर इकडे आमची शोधाशोधी चाललेली आहे. कढई पातेले जी आहे तिथं खाली ठेवत असते मी, म्हणजे आता भाजी बनवण्यासाठी मला लागणार आहे चहाचं पातेले मी घेतलेलं आहे. अगोदर काढा बनवून घेणार आहे, नंतर चहा एक वेळा झाला यांच्यासोबत माझा, म्हणजे जेव्हाही चहा करते माझ्यासाठी नक्की बनतो, त्यामध्ये ते वेळ कुठलीही असो, दुपारची असो किंवा <laughs> पहाटेचे साडेतीन चार वाजू द्या असो, चहा पिणं ठीक नसतं ताईनो. तुम्हाला जर सवय नसली तर चहा पिऊ नका, पण मला खूपच ही अशी सवय आहे ना की सुटतही नाही, असा प्रकार झालेला आहे माझा. तर इकडं काढा बनवण्यासाठी मी आलं घेतलेलं आहे, तुळशीची पानं हे ते दीपक सगळं आणून दिलेलं आहे, गूळ आपल्याला सगळं जे जे लागणार आहे सगळी सामग्री मी काढून घेतलेली आहे अगोदरच. आणि इकडं पाणी ठेवलेलं आहे अगोदर मी, म्हणजे एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये सगळी सामग्री टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी शिजवून शिजवून अर्धं व्हावं तोपर्यंत. तिकडे मी काय काय घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, नंतर तुळशीचे पानं घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे, नंतर लवंग घेतलेले आहेत, मिरे घेऊ शकता आपण. तर इकडं आलं अगोदर आपल्याला ठेसून घ्यायचं आहे, म्हणजे अशा पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेलं आहे, उकळत्या पाण्यात टाकायचं आहे आपल्याला. आणि जी ही आता बाकीची सामग्री आहे, तुळशीचे पानं वगैरे, दालचिनी पण घेतलेली आहे, सगळं टाकून आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे छान. आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकायची आहे आणि गूळ थोडंसं जास्तच घेतलं, साखर घ्यायची नाही आपल्याला, गूळच घ्यायचा आहे. गूळ ना कर गरमीचं काम करतं सण थंडीच्या दिवसामध्ये. तर इकडं अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे, थोडीशी जास्त प्रमाणात, म्हणजे असा काढा जर आपण दोन तीन दिवस पेलो ना तर बघा तुम्ही सर्दी खोकला एकदम गायब होतो, अजिबात येत नाही. म्हणजे जे आपण हॉस्पिटलमधली जी औषधं वगैरे घेतो ना त्यापेक्षा असरदार म्हणजे हा काढा आहे.
तर इकडं दिनेश उठलेला आहे, म्हणत आहे आता भैयाला पण काढा दे मम्मी, मला पण दे. म्हणजे दीपकला काही खोकला वगैरे नाही आहे, तरी पण म्हणतो मम्मी मी का काढा पिऊ एकटा, याचं चालू आहे. तर असं दोघांसाठी इकडं मी ठेवलेलं आहे, दोघांना थोडं थोडं देणार आहे. आणि दीपकचं इकडं चालू आहे, म्हणजे जसं मी किचनमध्ये असते तशी यांची बडबड बडबड चालू असते. ती वेळ कुठलीही असो, आता पहाटेची वेळ आहे तरी पण यांचं चालू असतं, मम्मी हे मम्मी ते चालू असतं. जसं किचनमध्ये माझे कामही चालतात, त्यांची बडबडही ऐकत राहते. आता दिनेश इथे येऊन बसलेला आहे, म्हणजे झोप आणखीन डोळ्यातली गेलेली नाही आहे, पण निवांत निवांत सहा वाजेपर्यंत झोप जाते. एक वेळा आंघोळ झाली की खूप फ्रेश वाटतं आणि झोप वगैरे आळस काहीच येत नाही. तिकडं काढा बनलेला आहे, म्हणजे एक ग्लास मी पाणी ठेवलेलं होतं, आटून आटून इथं अर्ध ग्लास झालेला, एकदम छान असा काढा म्हणून तयार झालेला आहे. आणि आमचे राजकुमार बसलेत किचन वट्यावर. तर तुम्ही म्हणता की ताई किचन वट्यावर बसू नये, चांगलं नसतं, पण मला कळत नाही या मुलांची सवय मी कसं मोडू. दोघांनाही मला कानात बोलायचं असतं, दोघंजणी किचन ओटा सोडत नाहीत. दिनेश असो दीपक असो, निवांतपणे किचन ओट्यावर बसणार, काय खायला देणार ते खात खात बोलणं चालू असतं. खाली बसणार नाहीत किंवा बाहेर सोपे आहे तिथं बसणार नाहीत, कुठं बसणार नाहीत. इथंच हे यांचं किचन काउंट जे आहे ना यांचं सोपा झाले, इथंच बसतात निवांतपणे. कशीही मी पसारा पण ठेवते हे बसू नये म्हणून, तरी पण बघा आता यांना सवय झालेली आहे. यांची सवय दमदमनं म्हणजे मी मोडणार आहे. किचन काउंटर बसणं ठीक नाही, तुम्ही एकदम योग्य सांगता, पण कसं बघा मुलं नासमज असतात आणि त्यांना एकदम खटमन आपण असं जर म्हणलो ना की तू इथं बसू नको बाहेर बस, तर थोडंसं मन तुटल्यासारखं वाटतं मुलांचं, कारण यांचं मन नाजूक आणि कोमल असतं आणि मला ते थोडंसंही मला असं वाटतं की तोडून बोलले तर यांचं मन तुटेल, दुखवेल, त्यामुळे मी काहीच म्हणत नाही. आणि जेही यांना सांगायचं असतं एकदम छोट्या छोट्या गोष्टी शेअर करतात आणि किचनमध्ये काम करत करत फक्त हूं हूं माझं चालू असतं, म्हणजे काय काय सांगतात फक्त ऐकायचं काम मी करत असते. आणि हॉलमध्ये बसल्याने वेगळा टाईम देऊन मी हॉलमध्ये बसून बोलणं मलाही होणार नाही त्यावेळेत, कारण सकाळची आपली घाईगडबड असते आणि दिवसभर दोघंजणही जात असतात, घरी कोणीच नसतं. जी घाईगडबड असते सकाळच्या वेळेत असते हे जाजूपर्यंत, आणि त्याच वेळी त्यांना बोलायचं असतं, कारण टायमिंगच हे असते, नंतर दिवसभर येणार नाहीत, मग परत रात्रीच येणार, असा प्रकार आहे. तर असो, इकडे दीपकची आंघोळी झालेली आहे आणि इकडं मी दुधीची भाजी बनवून घेतलेली आहे. काढा दोघांनी पिलेला आहे, थोडा थोडासा दोघांनाही दिलेला आहे मी. तर पाहू शकता आणखीन बाहेर अंधारच आहे, म्हणजे टायमिंग झालेलं आहे आता सहा वाजले सकाळचे. तर दीपकचं सगळं आवरून दिलेलं आहे, दीपक आता गॅरेजला जात आहे आणि दिनेशचंही सगळं आवरलेलं आहे. तर अगोदर मी इकडं चपाती बनवते, म्हणजे भात आणि भाजी बनवलेली आहे मी, फक्त चपात्या बनवायच्या राहिल्या. आता पुढची कामं म्हणजे आणखीन अंगणाची साफसफाई राहिलेली आहे आणि देवपूजा, भरीत भाकरी हे सगळं आपल्याला बनवायचं आहे, परत स्वयंपाक बनवायचा आहे, नंतर बाबांचंही आवरायचं असतं. तर अगोदर मी दिनेशचं आवरून दिलेला आहे, म्हणजे जेवण खाणं टिफिन पॅक झालेला आहे. आणखीन पंधरा मिनिटाचा टाईम बाकी आहे, तोपर्यंत दिनेश बसलेला आहे. आता मी पटकन माझी मॉर्निंगची कामं आवरून घेते, म्हणजे आतमधली सगळी साफसफाईची कामं झालेली आहेत, फक्त अंगणाचं राहिलेलं आहे. सकाळच्या वेळेत एकदम अंधार होता आणि थंडगार वातावरण, आताही खूप थंडी वाजत आहे, तरी पण अगोदर मी अंगणाची साफसफाई करत आहे. बोरवेल चालू केलेला आहे, सगळ्या झाडांना मी पाणी देत आहे. कंपाऊंडमध्ये जी झाडं लावलेली ते बकेटात आहे, तिकडेही मी पाणी दिलेलं आहे. समोर सगळी कुंडी ठेवलेली आहेत, प्रत्येक कुंड्यामध्ये सकाळच्या वेळेत मी पाणी देत असते, म्हणजे नंतर ना एकदम सुकल्यासारखे वाटतात. थंड वातावरण आहे तरी पण बघा एकदम माती कोरडी कोरडी झालेली आहे. तर सगळ्या झाडांना निवांतपणे मी पाणी देत असते, म्हणजे एकदम प्रेशरनं पाणी दिलं ना पूर्ण त्याची माती जी आहे ना ते बाहेर येते, म्हणून निवांतपणे मी दमादमानं सगळ्या कुंड्यात पाणी दिलेलं आहे आणि पोर्स पूर्ण स्वच्छ धुवून घेत आहे आणि नंतर वायफरनं पूर्ण पाणी पुसून घेते. म्हणजे अंगणाची पूर्ण साफसफाई झाली की मग रांगोळी काढणार आहे आणि परत आपल्याला स्वयंपाक हे ते खूप काही कामं आहे. तर पूर्ण पोर्समध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता वायफरनं नंतर पुसून घेणार आहे. अगोदर मी अंगण पूर्ण स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे जे फ्लावरचं आहे ना ते असंच ठेवलेलं होतं इथं, म्हणजे खराब झालेले म्हणून बाहेर ठेवलं मी, ते पण खाली पडलेलं होतं. तर असं बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे आणि जितकं छान वातावरण म्हणजे जसं ऊन यायला लागलं ना तशी थंडी पण खूप वाढलेली आहे. जसं इतके दिवस आभाळ होता, अंधारी राहत होती आणि दिवसभर थोडंसं थंड वातावरण राहायचं, पण आता जी थंडी आहे ना कशी आहे एकदम हुडहुडायला लागलेलं आहे आणि दुपारच्या वेळेत ऊन येतं. तर इकडं बाहेर जी झाडं आहेत, दासाळ्याचं आहे, मोगऱ्याचं आहे, ही सगळ्या झाडांना मी याच वेळेत पाणी देत आहे. म्हणजे अंगणाची साफसफाई करत करत झाडांना पण पाणी स्वच्छ धुण्याचं काम करत आहे, कारण धूळ खूप बसते पानावरती. तर झालेली अंगणाची साफसफाई, दिनेशचं सगळं आवरलेलं आहे, आता जाण्यासाठी रेडी आहे. म्हणजे सात वाजले, फक्त पाच मिनटं टाईम बाकी आहे. पाच मिनटामध्ये हा बसस्टॉपपर्यंत जातो. तर आता पटकन मी ही रांगोळी काढून घेते आणि पुढची सगळी तयारी करून घेणार आहे, कारण आता मदतीसाठी आज कोणी नाही आहे. दिनेश तर रोजच्या वेळेत जात आहे, आज दीपक पण गॅरेजला गेलेला आहे. तर सगळं मलाच आवरायचं आहे. फक्त वाघ्यांना फोन लावलेला होता, यांनी म्हणत होते फोन लावलेला आहे आणि टायमिंग पण सांगितलेला आहे, आठ साडेआठ वाजेपर्यंत ते घरी येतील. तर पटकन मला आवरून द्यायचं आहे. म्हणजे स्वयंपाक, देवपूजा हे ते करण्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. आणि तुम्ही विचारत होता की ताई इतके देव क्लीन करायला तुला किती वेळ लागतो, तर प्रत्येक गुरुवारचं सांगेन तर दोन ते अडीच तास मला आरामात लागतो आणि दररोजचं सांगेन तर अर्ध्या तासात अगदी पूजा होते माझी, कारण दररोज मी देवांना पितांबर लावून क्लीन करत नाही. फक्त आठ दिवसाला एक वेळा मी पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग आणि सगळ्या देवांना मी पितांबरी लावून छान घासून घासून स्नान घालते. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी मला पूर्ण अडीच ते तीन तासाच्या जवळपास लागतं आणि दररोजचं सा टायमिंग सांगत आहे मी तुम्हाला, अर्धा तास पाऊण तास लागतो. तर रांगोळी काढून झालेली आहे, मेन गेट ओढलेला आहे. आता चला पटकन लागूया <laughs> पुढच्या कामाला. तर रांगोळीचा डब्बाही मी जागेवर ठेवलेला आहे. सगळं थोडंसं पसारा अस्तव्यस्त झालेलं आहे या वेळेमध्ये, ते पण मी आवरत आहे. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आता पुढची कामं म्हणजे अगोदर मी देवपूजा करणार आहे, नंतर मी भरीत बनवणार आहे आणि बाजरीच्या भाकरी हे सगळं आपल्याला बनवायचं आहे. आणि तोपर्यंत वाघ्या पण येणार आहेत. म्हणजे आठचं टायमिंग त्यांनी दिलेलं आहे, आठ वाजता येणार आहेत. म्हणजे आठ साडेआठ नऊ तर वाजणारच आहेत, कारण आपली कामं ना छोटी छोटी खूप सारी होऊन जातात, त्यामध्ये थोडासा लेट मला होणार आहे. आता अमक टमक न करता पटकन मी स्वयंपाकाला लागणार आहे. अगोदर देवपूजा करणार आहे, पाणी भरून घ्यायचं आहे, मग खूप सारी कामं आहेत. आता एक एक सांगत बसेल तर खूपच वेळ होणार आहे. तर त्याला पटकन सुरू करते, <laughs> म्हणजे अमक टमक नको, कारण वाघ्या एक वेळा आली की परत येणार नाहीत. कारण दीपक म्हणजे दीपक गॅरेजमध्ये हे हैदराबादला गेलेले आहेत आणि त्यांना बोलून आणण्यासाठी कोणीने एक वेळा फोन लावलेला होता, तर येतील इतक्यात ते. तर चला आता पटकन लागणार आहे मी, फक्त एकच तास आहे माझ्याकडे. इतक्यात एक तासामध्ये खूप सारं मला करायचं आहे. पाणी भरणं, देवपूजा, नंतर भरीत, बाजरीच्या भाकरी, भात, वरण हे सगळं मला बनवायचं आहे आणि हे सगळं याच व्हिडिओ दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. व्हिडिओमध्ये नक्की बघा की मी कोटंब कसं भरलं, बाजरीच्या भाकरी नंतर भरीत कसं बनवलं, पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे. तर असं तर यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा. बाय बाय, टेक केअर सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.